नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी janardhan waghere, Israel and German तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत आहे. बरेच शेतकरी मित्र मला नेहमी फोन करत असतात की सर, सोनपरी हा आंबा कापल्यानंतर कसा दिसतो, त्याचा काप किती असतो, त्याची कोय केवढी असते हे मला दाखवा. तर मित्रांनो, प्रत्यक्ष बघू शकताय तुम्ही की सोनपरी आंबा खूप साईज मोठी अशा आंब्याची आहे. जवळ 500 ते 900 ग्रॅमपर्यंत हा आंबा जातो. मध्ये कापल्यानंतर तुम्ही बघू शकताय की किती सुंदर असा गर आहे. अगदी सुंदर गराचा आंबा आहे हा आणि स्वाद अगदी हापूस सारखाच स्वाद असणारा आंबा. टिकायला आता आम्ही पिकत टाकल्यानंतर जवळपास पिकल्यानंतरही 10 ते 12 दिवस त्याला काहीच झालेलं नाही. अगदी सुंदर चव. कोय बघा, अतिशय छोटी कोय, कोय अतिशय छोटी, गर खूप असा सुंदर गराचा आणि मोठी साईज असलेला आंबा. टनेज खूप मिळतंय मित्रांनो ह्या आंब्यात. पर प्लांटला तिसऱ्या चौथ्या वर्षी 20 किलो माल निघतो. हे मी प्रत्यक्ष 2 वर्ष अनुभव घेतलेला आहे. विपरीत परिस्थितीत म्हणजे धुके वगैरे किंवा गारांचा पाऊस झाला होता तरीही त्याला एवढा काही फार मोठा फरक पडला नाही केशर आंब्याला जसा पडला तसा. म्हणजे विपरीत परिस्थितीत पण तुम्हाला चांगलं उत्पादन देणारा आहे मला आंबा वाटला. ह्या वर्षी पण त्याला जवळपास 1.5 कॅरेट आंबा मिळालेला आहे आपल्याला. म्हणजे आपल्याला तो 30 किलोपर्यंत आंबा आपल्याला त्या झाडावरती मिळाला विथ सुपर क्वालिटी. बघू शकताय मित्रांनो किती सुंदर त्याचा काप आणि कलर, रंग, चव तर अप्रतिमच आहे. चवीबद्दल आपण याची बरोबरी हापूस बरोबर करू शकता. टिकण्याला पण चांगला आहे आणि दरवर्षी येतो महत्त्वाचं म्हणजे. आणि हाय डेन्सिटी प्लांट म्हणजे 3 बाय 12 फुटावर सुद्धा याची लागवड तुम्ही करू शकता, 3 बाय 16 फुटावर करू शकता आणि त्याला सपोर्ट करतो हा खूपच जबरदस्त आंबा. आत्तापर्यंत आपण मल्लिका बघितला, राजापुरी बघितला, केशर बघितला, वनराज बघितला. त्याच्यामधली ही एक सुपर क्वालिटी आहे. आपण ह्या वर्षी नवीन शोधलेला निसर्ग पण खूपच सुंदर आहे. हळूहळू ह्या झाडांची रोप निर्मिती होईल आणि भविष्यात आपल्याला तिची रोपं प्रत्येकाच्या शेतात लावायला मिळतील. बघू शकता मित्रांनो किती सुंदर अशी क्वालिटी. विशेष म्हणजे ह्या आंब्यामध्ये रेषा दिसत नाही, ज्या गावठी आंब्याला जशा असतात. कोईल आपण बघू शकता तुम्ही, अजिबात नाही, शेवटपर्यंत ते कुठेही रेषा नाहीत ज्या दातांमध्ये अडकतात त्या. तर प्रत्यक्ष अगदी गर असलेला आणि सुंदर असा आंबा तुमच्या भेटीला लवकरच येत आहे. सोनपरी बेगम सॉरी बनेशा आणि हापूसचं क्रॉस कॉम्बिनेशन बनवलेलं नवसारी विद्यापीठाने हा डेव्हलप केलेला होता, परंतु लोकांसमोर तो फार उशिरा म्हणजे मी व्हिडिओ टाकल्यानंतरच आला. अशाच प्रकारची नवनवीन माहिती अपडेट करण्यासाठी किंवा नवनवीन आंब्यांची माहिती घेण्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि प्रत्येक गरजवंत शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.